मी प्रभागात गेल्या 19 वर्षापूर्वी या भागात निवडून आलो 2007ला. आज जरी प्रभाग क्रमांक 7 आहे, पण 2007ला मी पहिल्यांदा याच प्रभागात निवडून आलो. तेव्हापासून ते आत्तापर्यंत लोकांच्या लोकसंपर्कात आहे. जी काही इथली महत्त्वाची कामं होते ती कामं तर करण्याचा प्रयत्न केलाच, पण इथल्या भागातल्या महिला असतील, युवक असतील, वडीलधारी मंडळी असतील, या सगळ्यांचा विश्वाससुद्धा मी प्राप्त केलेला आहे. यामुळं गेल्या वर्षी 2017ला मला आणि माझ्या पॅनलला या लोकांनी निवडून दिलं. त्यावेळेस मी काँग्रेस पक्षात होतो, तरी लोकांनी मला स्वीकारलं आणि त्यानंतर मला शिवसेनेत येण्याची संधी मिळाली आणि शिवसेनेत आल्यानंतर मी शिवसेनेतनं लढलं तरीसुद्धा लोकांनी स्वीकारलं. म्हणजे मला लोकांनी जे प्रेम दिलं ते व्यक्तीच्या माझ्यावर प्रचंड असं प्रेम माझ्यावर आणि माझ्या परिवारावर लोकांनी दाखवलं आहे. त्याच्यामुळं आता मला विश्वास आहे की लोक अशा माझ्या कठीण काळामध्ये माझ्यासोबत उभे राहतील असा मला विश्वास आहे.